डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, जे प्रेम ऑटो ते कल्याण पूर्व ह्या उड्डाणपुलाचं जे अलाइनमेंट आहे, त्या संदर्भामध्ये बुद्धभूमी फाउंडेशनच्या जागेमधून हा ब्रिज जात असल्यामुळे थोड्याशा त्यांच्या काही मागण्या होत्या आणि काही काही अडचणी होत्या, त्या कुठेतरी मार्ग लागावा आणि त्यांची जे जे एक प्रामुख्याने एक मागणी होती किंवा त्यांच्या ज्या कमीत कमी त्यांची जागा ह्याच्यामध्ये बाधित व्हावी, त्या दृष्टिकोनातून एक अलाइनमेंट चेंजेस त्यासाठी त्यांनी एक महापालिकेच्या वेळ मागितली होती. त्या अनुषंगाने बोरसे साहेब आणि आम्ही सगळे इथं आलो होतो.
तर काय निर्णय झाला बैठकीत?
ह्याच्यामध्ये यांची जी मुख्य मागणी होती की जे ह्याला नाल्याला लागून जो रोड आहे 124 मीटरचा, तो मधोमध न घेता ज्या नाल्याला लागून जर रोड केला तर तो एक बुद्धभूमी फाउंडेशनला एक चांगला ॲक्सेस मिळेल. त्याचप्रमाणे जे पिलर्स येतात ते पिलर्स जर त्यांची जर रिअलाइनमेंट केली आणि जर आम्हाला दाखवलं तर ते आम्ही रिअलाइनमेंट करून आम्ही त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका त्याच्यामध्ये करू.
हा जो वालधुनी नदीला लागून विकास योजना रस्ता आणि जो उड्डाणपुलाचा विषय चालू आहे, त्यामध्ये आमचे बुद्धभूमी फाउंडेशनचे बऱ्याचसे भाग आणि अशोकनगरमधील, शिवाजीनगरमधील सुद्धा बऱ्याचशा घरं बाधित होत आहेत. रायटिंगमध्ये आम्ही उपायुक्त साहेबांना लेटर पण दिलेले आहेत. जे बाधित घरे बाधित होत आहेत त्यांना काम सुरू व्हायचा अगोदरच त्यांचा पुनर्वसन व्हायला पाहिजे आणि त्यानंतर बुद्धभूमी फाउंडेशनचाही जेवढी जागा जाईल त्यासाठी सुद्धा आम्हाला नुकसान भरपाई म्हणून शाळा, हॉस्पिटल, विपश्यना केंद्र याची निर्मिती त्या ठिकाणी महानगरपालिकेकडून किंवा शासनाकडून व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर बुद्धभूमी फाउंडेशनची जो विशाल भूमी आहे 30-32 एकराचा, त्या ठिकाणी बुद्धभूमी राष्ट्रीय धम्म केंद्र शासनाकडून एक 500 कोटी निधी खर्च करून संपूर्ण जनतेसाठी कल्याण शहराचा एक भूषण म्हणून वालधुनी भागामध्ये तयार व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही बऱ्याचशा विषयावर चर्चा केलेली आहे. परत आणखीन आमची मीटिंग होईल, बैठक होणार आहेत, त्यामधून पुढील ही गोष्टी निष्पन्न होईल. सध्या हा पहिला प्राथमिक विषय होता, प्राथमिक मीटिंग, त्यानंतर ही पुढील ही आमची ही चर्चा चालू राहील. धन्यवाद.
प्रेम ऑटो ते विठ्ठलवाडी हा जो प्रपोज्ड आपला उड्डाणपूल आणि रस्ता आहे, त्या अनुषंगाने बौद्धभूमी फाउंडेशनचे पदाधिकारी आदरणीय भंतेजी आज या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या मागण्यांबाबत त्यांनी महापालिकेला अवगत केलं आहे आणि महापालिकेची जी भूमिका आहे सदर रस्त्याबद्दलची ती देखील त्यांना अवगत केलेली आहे आणि त्यातून काही सकारात्मक मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
त्यांची मागणी महत्त्वाची अशी आहे की सध्याचं जे उड्डाणपुलाचं स्ट्रक्चर आहे किंवा प्रपोज्ड उड्डाणपुलाची जी अलाइनमेंट आहे त्याच्यामध्ये ती जागा कमीत कमी बाधित होईल. आत्ता प्रपोज केलेली ज्या जागेमध्ये त्यांचा एक्झिस्टिंग बौद्ध विहार वगैरे आहे तर ती जागा बाधित होणार नाही अशा अनुषंगाने रस्त्याची आपल्या प्रपोज कामाची अलाइनमेंट असावी अशी त्यांची महत्त्वाची मागणी आहे.
आपण काय आश्वासन दिलं?
आपण त्यांना आश्वासित केलेलं आहे की सदर अनुषंगाने जे काही नियमोचित कार्यवाही आहे ती महापालिकेकडून करण्यात येईल.